नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रत्येक मंदिरात किंवा घरात कासव का असते, आज आपण याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मंदिराच्या बाहेर कासव असण्याचे महत्त्व काय आहे आपणास माहीत आहे का? कासव मादी ही आपल्या पिल्लांना कधीच दूध पाजत नसते. तिने आपल्या पिल्लांच्या डोळ्यात वात्सल्य भावनेतून पाहिले की पिलाचे पोट भरते. त्याप्रमाणे आपण मंदिरात देवाच्या दर्शनाला गेलो असता देवाने आपल्याकडे वात्सल्य भावनेने पाहावे, ज्यामुळे न मागता आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या, ह्या उद्देशाने कासव मंदिरात देवाच्या समोर असते. कासव म्हणजे श्री विष्णूचा साक्षात कूर्म अवतार आहेत. विश श्री विष्णूच्या आशीर्वादामुळे प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यासमोर कासव असते. कासव हा जीव सत्वगुण प्रधान असतो. त्याला त्याच्यातील सत्वगुणामुळे ज्ञानही प्राप्त होत असते. या ज्ञानामुळेच त्याला स्वतःची कुंडलिनी जागृत व्हावी अशी इच्छा निर्माण झाली. कासवाने श्री विष्णूला प्रार्थना केल्यावर त्याने कासवाला मंदिरात गाभाऱ्याच्या समोर स्थान प्राप्त होण्याचा आशीर्वाद दिला. त्यामुळे प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यासमोर कासव असते. कासवाचे गुण. एक, शरणागत भाव असणे. यामुळे कासवाची मान सदैव खाली वाकलेली असते. त्याचे संपूर्ण लक्ष देवतेच्या चरणाकडे असते. दोन, सत्वगुण वृद्धीसाठी सतत प्रयत्नरत असणे. काही मंदिरामध्ये कासवाची मान वर उचललेली असते. मान वर उचलणे म्हणजे कुंडलिनी जागृत होणे व देवतेकडून प्रक्षेपित होणाऱ्या सत्वलहरी ग्रहण करण्याची कासवाची धडपड दर्शवणे.
तीन. आध्यात्मिक उन्नती होण्याची तीव्र इच्छा असणे. आध्यात्मिक उन्नतीची तीव्र इच्छा असल्यामुळेच कासव मंदिरात कायमस्वरूपी राहते. कासवाला नमस्कार करून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याचा भावार्थ कासवाला नमस्कार करूनच मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याची पद्धत आहे. याचा भावार्थ कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच ईश्वराचे खरे दर्शन घडते असा आहे. आपल्या घरात पितळाचे कासव ठेवण्याचे कूर्म म्हणजेच श्री विष्णूला आपल्या घरात ठेवल्याने श्री विष्णू सोबत श्री महालक्ष्मी वास आपल्या घरात राहतो. घरात देवासमोर अथवा तिजोरीसमोर उत्तर दिशेला तोंड करून पाण्यात ठेवावे. त्यातील पाणी रोज पूर्ण घरात शिंपडावे. आपण यश मिळवण्यासाठी अपार मेहनत करतो, दिवसरात्र एक करतो, तरीही अनेकदा यश मिळत नाही. अनेकदा याचे मुख्य कारण तुमच्या घरातही असू शकते. वास्तुदोष असल्यास तुमच्या वाटचालीत अडथळे निर्माण होऊ शकतात. हे दोष दूर करण्यासाठी आधार घ्यायला हवा. साधनांच्या आधारे आपल्या यशातील अडथळे दूर करता येतात. या संदर्भातील खालील टिप्सचा वापर करा. वास्तुदोष दूर करण्यासाठी कासव फार गुणाचे आहे. घरात कासव असेल तर घरातील रोग व शत्रू दूर राहतात. करिअर किंवा नोकरीत पुढे जाण्यासाठी धातुनिर्मित कासव घरात आणा. त्याला पाणी भरलेल्या जारमध्ये किंवा भांड्यात ठेवून उत्तर दिशेला ठेवा. कासव स्वतःची दीर्घायुषी एकशे वीस वर्ष आयुष्य आहे कासवाला असते. म्हणजेच कासवाला एकशे वीस वर्ष आयुष्य असते. त्यामुळे घरातील व्यक्तींनाही दीर्घायुष्य लाभते. घराचे प्लॅनिंग आणि डिझाईन करताना रंग, थीम, डेकोर सर्व काही तज्ज्ञाकडून घेण्यावर आपला भर असतो. अर्थात सध्याच्या घराच्या किमती पाहता आपण प्रचंड कष्टाने घेतलेलं घर परफेक्ट असावं असं प्रत्येकाला वाटतं. घराची डिझाईन करताना वास्तुशास्त्राचे नियमसुद्धा पाळणे महत्त्वाचे ठरते. आज आपण असाच एक वास्तुशास्त्र नियम सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. अनेकांच्या घरात कासवाची मूर्ती असते. काच किंवा धातूचे कासव घरात नेमके कोणत्या ठिकाणी असावे व त्यामुळे साधारणपणे घरावर व घरातील सदस्यावर काय परिणाम होऊ शकतो हे आपण पाहणार आहोत. अलीकडे घराची सजावट करताना देखील कासवाच्या विविध प्रकारच्या मूर्ती किंवा शोपीस घरात ठेवले जातात. मात्र खरं पाहता कासव ही केवळ सजावटीची वस्तू नव्हे. हिंदू धर्मशास्त्रानुसार वास्तुशास्त्रात कासवाच्या मूर्तीला मोठं महत्त्व आहे. त्यामुळे घरात कोणत्या प्रकारची कासवाची मूर्ती कुठे असावी, ज्यामुळे घरात पैशाची कमतरता जाणवणार नाही, हे पाहणं गरजेचं आहे. वास्तुशास्त्रानुसार कासवाचं महत्त्व. घरात कासवाची प्रतिकृती ठेवल्याने समृद्धी येते, तसंच सकारात्मकता वाढते असं म्हटलं जातं. भगवान कुबेरासोबत कासवाचा घराच्या उत्तरेस अधिक प्रभाव असतो. त्यामुळे घराच्या किंवा ऑफिसमध्ये उत्तर दिशेला कासव असावे. कासवाला रक्षक देखील मानलं जातं. त्यामुळेच घर किंवा कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ कासवाची मूर्ती ठेवल्यास नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. पवित्र अशा नागकासवाला पूर्व दिशेला ठेवल्यासही कुटुंबातील नातं मजबूत राहण्यास मदत होते. कासवाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आढळतात. प्रत्येक मूर्तीचा उद्देश हा वेगवेगळा असतो. त्यानुसार ती मूर्ती कोठे असावी हे देखील ठरतं. याबद्दल आम्ही तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहोत. एक, धातूचं कासव. कासवाची धातूची म्हणजेच मेटल टॉर्टाईज मूर्ती ही उत्तर किंवा उत्तर पश्चिम दिशेला ठेवावी. उत्तर दिशेला ही मूर्ती ठेवल्यास मुलांच्या जीवनात सौभाग्य लाभतं आणि त्यांची एकाग्रता वाढण्यास मदत होते. तर मुलांच्या खोलीत उत्तर पश्चिम दिशेस कासवाची धातूची मूर्ती ठेवल्यास त्यांची बुद्धिमत्ता वाढण्यास मदत होते. दोन, लाकडाचं कासव. वास्तुशास्त्रानुसार लाकडाचं कासव घराच्या पूर्व किंवा दक्षिण पूर्व कोनामध्ये ठेवल्यास तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. हे तुमच्या कुटुंबातील मित्रपरिवारातील सदस्यांच्या जीवनातही आनंद, धन आणि यश मिळण्यास फायदेशीर ठरतं.
तीन. मादी कासव. कासवाच्या अनेक प्रकारच्या मूर्त्या आढळतात. यातच एक मादी कासवाची म्हणजेच फिमेल टर्टाईज मूर्ती पाहायला मिळते. या मूर्तीला मुलं आणि कुटुंबाचं प्रतीक मानलं जातं. घरात कोणत्याही प्रकारचा वाद किंवा कलह असेल तर अशी मादी कासवाची मूर्ती घरात शांती निर्माण करण्यास मदत करेल. चार. क्रिस्टल किंवा काचेचं कासव. कासव हे धनाचं प्रतीक आहे. घरात किंवा ऑफिसमध्ये काचेचं का कासव ठेवणं अलीकडे सामान्य बाब झाली आहे. काचेचं कासव पैशासंबंधी सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतं. तसंच घरातील कोणत्याही वास्तुदोष दूर करण्यासाठी घरात कासव ठेवणं महत्त्वाचं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात कासव का असावं? एक. कासवाची मूर्ती सकारात्मकता आकर्षित करून घराचं नकारात्मक ऊर्जेपासून रक्षण करते. दोन. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कासवाची मूर्ती पाण्यामध्ये ठेवली तर त्यामुळे दुप्पट फायदा आणि लाभ होतो. तीन. बेडरूममध्ये कासवाची मूर्ती ठेवल्यास अनिद्रेची समस्या दूर होते आणि शांत झोप लागण्यास मदत होते. चार. जर तुम्हाला करिअरमध्ये यश हवं असेल तर कासवाची मूर्ती उत्तरेला ठेवावी. पाच. तुम्ही कोणत्याही प्रकारची कासवाची मूर्ती आर्टिफिशियल वॉटरफॉल किंवा फिश टँकजवळ ठेवू शकता. यामुळे त्या मूर्तीचा प्रभाव अधिक वाढतो. घरात कासवाची मूर्ती ठेवण्यासाठी योग्य दिवस. वास्तुशास्त्रानुसार घरात कासवाची मूर्ती ठेवण्यासाठी बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे चांगले वार मानले जातात. तुम्ही पंचांगानुसार या वारी चांगला मुहूर्त पाहून कासवाची स्थापना करू शकता. कासवाची स्थापना करताना त्यावर केसर आणि पिवळ्या रंगाचं फूल वाहावं. अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार तुम्ही घरात केवळ शोभेची वस्तू न मानता चांगल्या उद्देशाने कासवाच्या मूर्तीची स्थापना केल्यास तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ होईल. कासव हे प्रतीक रूप आहे. कासव ठेवण्याची दोन कारणे आहेत. कासवाची आई आपल्या पिलाकडे केवळ वात्सल्य दृष्टीने पाहून त्यांचे पोषण करते. त्याचप्रमाणे देवळातील देवानेही आपल्याकडे वात्सल्य दृष्टीने पाहावे असे त्यातूनच सूचित केलेले आहे. दुसरे कारण म्हणजे कासव ज्याप्रमाणे आपले पाय हा आत खेचून घेते. त्याप्रमाणे देवासमोर जाताना भक्ताने आपले काम, क्रोधादिक विकार आवरून मगच दर्शन घेतले पाहिजे. कासव जमिनीवर आणि पाण्यातही राहू शकते, तशी भक्ताने अनुकूल आणि प्रतिकूल परिस्थितीत राहण्याची तयारी दर्शवली पाहिजे. ती तयारी असेल तरच कासवाप्रमाणे दीर्घायुष्य लाभून मन मंदिरातील परमेश्वराचे सदैव सानिध्य लाभेल. मंदिरात गेल्यावर गाभाऱ्यात प्रवेश करताना अनेकदा आपला पाय बिचाऱ्या कासवावर पडला असेल, त्यावर कोणी फुले वाहिली असतील तर ते आपले लक्ष वेधून घेते. पण अनेकदा कासव अगदी भुईसपाट आणि संगमरवरी असल्यामुळे आपल्या दृ दृष्टिक्षेपात येत नाहीत. तसे असले तरी देखील मंदिरात गेल्यावर तिथल्या उंबरठ्याला आणि लगोलग कासवाला नमस्कार करण्याचा संस्कार आपल्याला पूर्वजांनी घालून दिला आहे, त्याचे आपण पालन करतो. परंतु प्रश्न असा पडतो की सर्व मंदिरात सुरुवातीलाच किंवा गाभाऱ्याबाहेर कासव असण्याचे प्रयोजन काय असेल? यावर आपणास या व्हिडिओमधून छान माहिती मिळाली. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.